आत्ता वाजले सकाळचे दहा आणि स्वरांश करतो काय ड्रॉइंग.
हम्म.
मस्त आहे रे ड्रॉइंग. पण हे काय काढलंयस काय तू?
नाही ते.
हा नाईट. हा मस्त. नमस्कार, मी स्वप्नील जाधव. परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस आणि आत्ता वाजले सकाळचे साडेदहा. तर आम्ही आता निघतोय गावा गावाला म्हणजे तेरवणला जायला. तर आता आपण आहोत पाचलला मामाच्या घरामध्ये. आता तयारी झालेली आहे आणि आपल्याला असंच निघायचं आहे आता तेरवणला, म्हणजे राजापूरवरून मग तेरवण. मामा आहे आमचा बबलू दादा,
हाय,
अं, प्रणय जाधव, स्वरांश, हे आमची मामाची आई आहे, हे आमचे काका आहेत पडवणकर काका, बाय आमची आहे पारस, पारस आहे पण पारस इथेच राहणार आहे आज, पारस आणि बबलू दादा.
हाय.
इकडं आमची मामी आहे, इकडं आमचा दादा आहे, तयारी करतोय आता, तो पण जातोय पडवणला ना. आणि इकडे आमची मावशी आहे, मावशी आमची चहा पिते. आता निघायचं आहे आम्हाला.
असले फुलं लावाय पाहिजे होते.
काल पण केलं, आता करून करा. चल गे आहे. हा काय
बाबू तू माझ्या मुख घ्या का?
हा घे, चल येतो. हा काय, हा काळजी घे आणि काय टेन्शन बिन्शन घेऊ नको. हा चला, हा हा चल मग मामी. हा काय चल, हा काळजी घे.
बाय म्हणत्या.
हा बाय बाय. चल बच्चू बाय. हा घे चल आहे, चल. हा काय, हा काळजी घे. हा काय चल मावशी. हा चल मग ये.
आणि गेल्यावर फोन करा.
चल मामी. हा काळजी घ्या घे. हा काळजी घे, काळजी घे. हा काय, हा
ए अंकिता सांभाळा सारखं.
हा
काय
चल घे फुलं बाय. हा घे लवकर.
हे स्पाइक्स काय आहे?
हा घे ते स्पाइक्स, हे घे काढ,
ते स्पाइक्स ते काय आहे?
ते असू दे असतं ते नंतर बघ. चल सावकाश आहे बघ, वायर आहे, वायरला टच नको करू. चला वायरला टच नका करू. तर मित्रांनो आपण चाललोय आता घरी.
ते असतात का?
हम्म हम्म बघ लागलेली आहे का.
राजापूर आजिवली pachal,
तर आपण आता आलोय पाचलला, pachal बस स्टॉपच्या
आजिवली pachal Rajapur.
ही बघ आली आजिवली राजापूर.
बरोबर टायमिंग वर आलोय.
मग चला जाऊ, गाडी आलेली आहे तोपर्यंत.
चला बसा.
ए चले ये ये. हा इथे कोण बसलाय वाटतं. चल चल मागं जायच लागेल.
ती पण होती ना पाचल.
कोणती?
ही आली अरे अरे ती पण होती ना.
चल आता जाऊ दे. तर मित्रांनो आता वाजलेत अकरा आणि आपल्याला गाडी लगेच आल्या आल्या पाचलला मिळालेली आहे आणि गाडीमध्ये बसलोय आपण. राजा हे आजिवली राजापूर आहे वाटतं. हा चल मावशी चला.
चालले का बघ हा.
हा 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 ते बघ भवानी बाय करतायत तुम्हाला.
आले का?
तो दादा बघ आला, तो दादा पण आला बघ. हा चल मग, हा काय
चल बाय.
दादा सांभाळून जावा.
भेटू. तर मित्रांनो आता वाजलेत दुपारचे बारा आणि आम्ही पोचलोय जवाहर चौकामध्ये राजापूरला. पाऊस पडतोय, तर आता आपण रिक्षा वगैरे पकडून जाऊ घरी.
जाऊया काय?
तर मित्रांनो आता आपण रिक्षातून चाललोय घरी. राजापूरमधून आपण रिक्षा केली. तर मित्रांनो आता वाजलेत दुपारचे एक आणि आम्ही आता आपल्या तेरवण गावामध्ये पोचलेलो आहोत. घरी पोचलो नाही, आता चाललो आणि पाच दहा मिनिटामध्ये आपण घरी पोहोचूच. तर हा प्रवास एकदम आमचा चांगला होता आणि पावसाचे दिवस चालू झालेले आहेत, त्यामुळे छत्री घेऊन फिरावी लागते. तर मित्रांनो हे बघा, हे पाळेकरांचं हे आहे कंपाऊंड आहे इथं. पण आता इथं जेव्हा पावसाळ्यात नाही ना, दोन्ही साईडला रानं वाटतात ना, तेव्हा जबरदस्त वाटतं एकदम.
काय झालं?
हा रोड आमच्या शाळेकडे जातो, म्हणजे इथून आम्ही लहानपणी शाळेत जायचो. तर त्या शाळेच्या आठवणी जबरदस्त होत्या. दोन हजार एक ते दोन हजार सातपर्यंत या शाळेत, मराठी शाळेत आम्ही जायचो.
अरे हे बापरे, दगडी
याच वाट्याने आम्ही जायचो. आणि हेच तर बेड, त्या बेड्यामध्ये सारखं आमचं दप्तर असं घासत घासत जायचं इथून.
अरे कुठं सरकते मी?
चला चला चला.
हो नक्की.
थंड थंड झालं. आणि ही आत्ता वाट ही आत्ता बनवली आहे, पहिला इथनं पाट होता पाण्याचा. तर मित्रांनो आपण talavade pachal कुठं आहे?
हे मग माकर माकर तर बघ,
तर मित्रांनो माकड दिसतोय का बघा, बघू थांब झूम कर, झूम करून बघूया.
कमेंट करणार दिसतंय की नाही.
माकड आहे इथं.
आणि ते फ्रूट, ते एक आहे बाबा फ्रूट दाखव त्यांना फ्रूट.
फ्रूट्स दिसतंय का माहीत नाही पण हा
हा बाबा स्क्वरल. अरे किती ॲनिमल्स दिसते आणि
मग ॲनिमलच आहे गावाला.
ॲनिमल एवढे आहेत, फुलं पण एवढे.
हां हां
हे बघ आपला पर्याय दिसतंय.
पर्याय दिसतोय.
हा ते बघ आपला गावाचा पर्याय.
हां तर मित्रांनो आता आपल्याला माकड दिसलेला, कॅमेऱ्यात आम्ही ट्राय करत होतो बघणं दिसतोय की नाही, तुम्हाला दिसला की नाही ते सांगा. आणि आता आपण पोचलोय आपल्या पर्याच्या इथं, हे बघा. आणि इथं काय खेकडी पकडण्याचा कार्यक्रम चालू आहे वाटतं. आणि आपण आता आलेलो आहोत. हे चल स्वराज आधी ये घरी.
थांब छत्री.
हा त्याला घे त्याला घे.
तू हे वारलं
तर आम्ही आता पर्यावरती पोचलोय आपला. आणि सुंदर असा आपला पर्या. थांब भाऊ, पर्या तर दिसू दे.
वारलं बघ, जोरात वारले ते छोटावाला बघतील.
हा आणि सुंदर मस्त पाणी झालंय पर्याचं, जबरदस्त. वा वा वा, कमाल कमाल हा, एकदम जबरदस्त भरलाय. कोण अनिकेत.
कुठे?
हा तर जबरदस्त झालाय. पोरं आहे ना कुर्ल्या पकडतात, खेकडी. हे बघा यांची मज्जा झालेली आहे, मज्जा. हे खेकडी पकडतात, खेकडी. ये ये पुढे, इथे ये पुढं. थांब एक मिनिट, थांब एक मिनिट, एक मिनिट. मग ए कुर्ली भेटली ना, मस्त मस्त. तर पोरं कुर्ल्या पकडतायत. आपण जाऊया आधी वरती. तर मित्रांनो आम्ही जातो आता घरी पर्यावरण. पाऊस खूप पडतोय. ये. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे घरी.
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे एक वाजून दहा मिनिटं आणि आम्ही आता घरी पोचलेलो आहोत. आता पाऊस खूप पडायला लागलेला आहे.
बघणार.
चिऊ चिऊ कुठे आहे? ए चिऊ कुठे आहे?
बघ, राग आला.
चिऊ ए तांबडी तांबडी उन्हातनं चमकते लकालक खादीचा शर्ट घालून मी हाय टाकाटक, पावसातनं भिजत आहे मी फटाफट. आणि रेनकोट घातलाय पन्नासचा. आता वाजले संध्याकाळचे तीन आणि आम्ही चाललोय फिरायला Gavkhadi Beach.
झारखंड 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 यायचंय का?
आणि हा बाईकवरचा प्रवास आपण अनुभवणार आहोत आता. तर माझ्या हां पहिल्यांदाच. आणि आपली बाकीची लोकं गेली आहे पुढं, आपण चाललेलो आहोत आता मागून त्यांच्या. तर मित्रांनो छान वडापाव इथं, कधी आलात तर नक्की घ्या. टेस्टी.
तर मित्रांनो आडिवरात आपण आलो आणि महाकाली देवस्थान, तर आपण जातोय आतमध्ये. म्हणजे आतमध्ये वाटतं कॅमेरा घ्यायला नाही आहे, तर इथूनच आपण बघूया.
समुद्र गावखडी. तर मस्त असा हा समुद्र किनारा आहे. आणि कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर मस्त.
मस्त ना? मगाशी तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आम्ही निघालोय घरी आता. तर मित्रांनो आता वाजले रात्रीचे साडेसात आणि आम्ही आता घरी पोहोचलेलो आहोत. तर आमचा प्रवास एकदम उत्तम झालेला आहे आणि मस्त पावसातनं जबरदस्त वाटलेला आहे. आता वाजलेत रात्रीचे पावणे नऊ आणि आम्ही कॅटने खेळतोय मेंढीकोट आठ जणांमध्ये.
आता पोट भरा की पिशा तेवढंच राहू दे.
आठ महिने सहा महिने घेतलास कोट,
आणि कांदा फरसाण,
घेतलास तो कोट, आठ महिने घेतला पावणे कोट.
कांदा फरसाण आणि हे सगळे आम्ही सगळे लोक कॅटने खेळतोय.
पहिला एकटा तुझा असेल स्पीकचा आणि तो बंटिंग मारला तुझ्या एकाचा उपयोग नंतर काय मारून उपयोग नाही.
ए ए ए तू डायरेक्ट दिसतो.
नंतर डबल उतरीवर तेव्हा तुझा उपयोग उपयोग समजला?
तुला दादा बोलवत आहे.
हा पिसत आता तुरुंग तिकडे चालू.
तर इथे आमची ताई ghavane बनवते, श्रद्धा ताई आमची.
माझी मम्मा.
हा.
छान.
बकलो दादाकडे.
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे पावणे अकरा आणि आता आपण केळीच्या पानावर भात, ghavane आणि चिकन असं खात आहोत सगळेजण.
मला पण ऑर्डर ए आम्हाला पण दाखवा, पण आम्ही घेतले नाही अजून, आम्ही जेवायचो
पण पण घ्या घ्या तुम्ही. हा इकडं अक्का बसले, इथे पण जेवायला बसले. आपण आत्ताच बघितलं दुसऱ्या रूममध्ये जागा अपुरी पडल्यामुळे बाकी सगळेजण खात आहेत. हो तिकडं पण वाढलेलंच आहे.